एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, पीओपी गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा वाद सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता आहे. पीओपीच्या गणेश मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचे आदेश मंडळांना देण्यात आले होते, मात्र याला गणेश मंडळांनी साफ नकार दिलेला आहे आणि त्यानंतर आता हा संपूर्ण वाद आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात जाण्याचा अंदाज सुद्धा वर्तवला जातोय. भाग्यश्री प्रधान या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, आपण पाहतोय हा वाद आता पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा अंदाज आहे. पीओपी गणेश मूर्ती विसर्जनाच्या वादावर मंत्रिमंडळात सुद्धा चर्चा झालेली होती. एकंदरीतच या मंडळांचं नेमकं म्हणणं काय आणि त्यावर सरकारचा नेमका काय युक्तिवाद आहे?
नक्कीच मंडळांचं असं म्हणणं आहे की पीओपीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मंडळांना स्वस्त दरात सहज उपलब्ध होतात. त्याच व्यतिरिक्त ज्या शाडूच्या मूर्त्या आहेत त्या वजनाला देखील अतिशय जड असतात, त्याच्यामुळे त्या घेऊन मोठ्या मोठ्या ज्या मूर्त्या असतात, मूर्त्यांची जी मंडळांच्या ज्या मूर्त्या असतात त्यांची साईज देखील मोठी असते. त्यामुळे अशा अशा वेळी ज्या शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत त्या घेऊन येणं तितकं सोपं जात नाही असं मंडळांचं म्हणणं आहे. आणि या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर सध्या माघी गणपती उत्सवाच्या निमित्ताने जो काही गोंधळ झालेला पाहायला मिळाला त्यानंतर एक बैठक झालेली आहे मंत्रिमंडळात आणि त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील चर्चा करण्यात आलेली आहे. मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांच्यासह काही मंत्र्यांनी या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे नाराजी देखील व्यक्त केलेली होती. खरं तर प्रदूषण टाळण्यासाठी पीओपी गणेश मूर्तींचं विसर्जन करू न देण्याची भूमिका महापालिका प्रशासनाने घेतली होती. मात्र हा मुद्दा मुख्यमंत्र्यांपुढे उपस्थित सध्या करण्यात आलेला आहे आणि इतकंच नव्हे तर त्या बैठकीमध्ये मशिदीवरील भोंगे काढण्याच्या आदेशाची पोलीस व अधिकारी अंमलबजावणी करत नाहीत, मात्र मूर्तींवरील बंदींची काटेकोर अंमलबजावणी केली जात असल्याचे मंत्र्यांचे म्हणणे आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जे मंत्रिमंडळ आहे ते सर्वोच्च न्यायालयात टाळा ठोठवण्याची तयारी करताना पाहायला मिळत आहे सध्या तरी दुपार.
निश्चित, त्यामुळे हा वाद कोर्टात जाण्यापूर्वी मात्र सरकारच्या पातळीवर काही प्रयत्न केले जातात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. भाग्यश्री, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.